नमस्कार सर्वांना, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. लवकरच येत्या काही दिवसातच ऑनसेटचे तारखा येतील आणि तुम्हाला परीक्षेला सामोरं जावं लागेल. तर बऱ्याच लोकांना परीक्षा कशी असणार आहे, काय असणार आहे याची आयडिया नाही आहे किंवा बऱ्याच लोकांना थोडंसं तणाव आलेला आहे. तर यासाठी मला वाटलं एक छोटासा व्हिडिओ म्हणून तुमच्याबरोबर शेअर करावा. तर प्रत्येकाने ऑनसेटसाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन तर केलंच असणार आहे आणि तुम्ही हे सेशन करत असालच. इथं पन्नास सेशन आहे, त्या सेशनमधलंच तुम्हाला परीक्षेला येण्याची शक्यता आहे. तर त्यातलं काय काय येऊ शकतं, तर आपण उदाहरणार्थ मी एखादं सेशन ओपन करतो. समजा session number thirty six open केलं, त्यामध्ये थेअरी आणि लॅब असे दोन ऑप्शन आहेत. तर थेअरीमध्ये समजा आपण गेलो तर इथं ऑफिस स्किल आहे, तर वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट आणि आउटलुकचे बऱ्यापैकी आपल्याला नॉलेज असतं. जर का आपण विद्यार्थ्यांना शिकवत असेल तर शॉर्टकट कीज किंवा बाकीच्या गोष्टी तुम्हाला माहिती असणार आहेतच. परंतु बऱ्याचदा डिजिटल स्किल इंडियामध्ये जो प कंटेंट आहे हे तुम्ही बघितले नसतील तर तुम्हाला त्याचे उत्तर देता येणार नाहीत. मग हे कंटेंट बघून घ्या. हे कंटेंट बघितले तर तुम्हाला काय अशी अडचण येणार नाही. तर फॉर एक्झाम्पल इथं काय आहे बघा, registering a complaint on consumer forum. तर कन्झ्युमर फोरमची प्रोसेस दिलेली आहे त्याच्यामध्ये, त्याची एक वेबसाईट दिलेली आहे, त्याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. Booking online appointment in government hospital, मग त्यासाठी कुठली वेबसाईट वापरली जाते आणि त्याशी त्याच्याशी रिलेटेड काही प्रश्न त्याच्यामध्ये येऊ शकतात. तर मी काय केलं, त्याचे नोट्स काढलेले आहेत प्रत्येकाच्या. तर अशा तुम्ही जर नोट्स काढल्या बघा, अशा तुम्ही नोट्स काढल्या की प्रत्येक सेशनमध्ये काय काय दिलेलं आहे. हे चौथं सेशन आहे, हे पाचवं सेशन आहे. सिम्पल आहे, प्रत्येक ठिकाणी खूप मोठा डेटा नाही आहे, पण खूप इम्पॉर्टंट डेटा मात्र आहे. हे सेशन सिक्स आहे, हे सेवन आहे, हे एट आहे, हे नाईन आहे. तसं प्रत्येक ठिकाणी काही ना काही दिलेलं असतं. त्याच्याबद्दल तुम्ही जर व्यवस्थित नोट्स काढल्या तर परीक्षेला आलेल्या प्र-, कोणत्याही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता येऊ शकतं. फॉर एक्झाम्पल इथे उ-, प्रश्न असा येऊ शकतो की सर्वात जास्त डाउनलोड केला गेलेल्या गेमचं नाव काय, तर कॉल ऑफ ड्युटी असं आपल्या एरियामध्ये दिलेलं आहे. कँडी क्रश नावाची गेम जी आहे ती फेसबुकला कनेक्टेड आहे. पबजी या गेममधून आपल्याला काय शिकणं शक्य आहे, तर त्यातून how to survive and working team असे दोन तिथं शिकवण आपल्याला मिळतात. करिअरचे कोणते कोणते ऑप्शन त्याच्यामध्ये असतात त्याची एक लिस्ट त्यात दिलेली आहे, त्याच्याबद्दल छान छान व्हिडिओ दिलेले आहेत, ते बघितले पाहिजेत. प्लेईंगचा एक्सपिरियन्स कसा असला पाहिजे ते दिलेलं आहे. टेम्पल रन ही गेम कोणी बनवलेली आहे, तर अमांगी स्टुडिओ ही एक अमेरिकन कंपनी आहे, ह्याच्यावरती प्रश्न येऊ शकतो का त्यातील. त्याच्यानंतर इंडियन काही कंपनीज आहेत, त्या कंपनीची तर नावं दिलेली आहेत. तुम्ही इथे लिहिले टू पाय, हा पाय म्हणजे कुठला, भूमितीमध्ये शिकलो होतो आपण ना, असे आडवी रेषा असते आणि त्याच्याखाली दोन रेषा असतात, तो पाय आहे. हा तर टू पाय, त्याच्यानंतर नाईन्टी नाईन गेम्स आणि अपार गेम्स यासारख्या वेबसाईट, यासारख्या कंपनी ज्या आहेत त्या इंडियन कंपनीच्या गेम्स प्रोव्हाइड करतात. तर असे मी नोट्स मुद्दाम काढून ठेवल्या, म्हणजे जेणेकरून परीक्षेला जाण्यापूर्वी ह्याच्यावरती एक नजर टाकली किंवा ह्या गोष्टी मला माहिती असतील तर परीक्षेला मला काय टेन्शन येणार नाही. तर अशा गोष्टी तुम्हाला माहिती असतील तर ऑनसेटबद्दल तुम्हाला अजिबात टेन्शन येणार नाही. तर मी हे थेरीमध्ये या गोष्टी नोटीस केल्या. एक तर ऑफिस स्किलचे काही प्रश्न येऊ शकतात आणि दुसरं म्हणजे डिजिटल इंडिया स्किलचे. तुम्ही जर का लॅब आवरमध्ये गेला तर लॅब आवरमध्ये आपल्याला खूप साऱ्या गोष्टी दिलेल्या आहेत, पण तरी मला असं वाटतं मॅक्झिमम जे प्रश्न येतात ते नॉलेज चेकचे येतात. तर मी हे सगळे प्रश्न जेव्हा चेक केले माझ्या लक्षात आलं की मागच्या परीक्षेला याच्यातले बरेचसे प्रश्न रिपीट झाले होते आणि ह्या गोष्टी आपल्याला जर माहिती असतील, हे प्रत्येक आणि प्रत्येक क्विज आपण व्यवस्थित जर सोडवली तर ऑनसेटला सेमच प्रश्न पडणार आहेत, त्यामुळं अजिबात त्याच्यात टेन्शन येणार नाही. मी काय केलं आहे, हे जे नॉलेज चेक आहे किंवा महत्त्वाचे प्रश्न आहेत त्या सगळ्यांची एक मस्त की क्विज बनवली आणि ॲपमध्ये ठेवलेली आहे. जर तुम्ही माझ्याकडून कोणताही ॲप घेतला असेल, जसं मार्केटिंग टूलचा ॲप आहे आपला, S S C revision app आहे तो घेतला असेल, किंवा M S C I T एक्झामसाठी आपण ॲप ॲप देतो तो घेतला असेल तुम्ही, तर त्या ॲपमध्ये मी इनबिल्ट सध्या टाकलेलं आहे सरावासाठी. नवीन मला प्रश्न आढळले तर मी त्याच्यामध्ये ते टाकेल, तुम्हाला परीक्षा जाण्यापूर्वी त्या प प्रश्नावरती नजर टाकता येईल, सराव क्विज म्हणून त्याचा उपयोग करता येईल. फक्त ते ऑनसेटसाठी मी केलेलं आहे. या व्यतिरिक्त आपल्याला ॲन्युअल मीटिंगला एम के सी एलने एक पुस्तिका दिली होती, त्याच्यामध्ये एकशे बासष्ट प्रश्न होते. त्यातलेसुद्धा काही प्रश्न एक्झामला येऊ शकतात किंवा बरेचसे प्रश्न येऊ शकतात, तर त्याचे पण तुम्ही एकदा आन्सर लिहून ठेवले व्यवस्थित. हे नाही का आपल्याला दिलं, तुम्ही बघितलं असेल क्वेश्चन्स, तर ह्याची पण मी छानपैकी क्विज बनवून ठेवली की जेणेकरून सराव करताना प्रश्न वाचून मला नेमकं उत्तर निवडता यायला पाहिजेत. अशी मी क्विज तयार केलेली आहे. ह्या सगळ्या क्विजेस मी सांगितलं तसं ॲपमध्ये मी दिलेले आहेत. जर तुम्हाला ॲपमध्ये दिसत नसतील, जर तुम्ही ॲप घेतलेला आहे, माझ्याकडून कोणताही ॲप घेतला असेल तुम्ही, एम एस सी चा एक्झामचा ॲप घेतला असेल सराव परीक्षेचा, किंवा एस एस सीचा आपण रिव्हिजन ॲप देतो ना डेटा गोळा करण्यासाठी तो घेतला असेल, असं कुठलाही ॲप घेतला असेल त्या ॲपमध्ये मी एक तो टॅब ॲड करून दिलेला आहे. तर तुमच्याकडे दिसत नसेल तर खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो आमच्या असिस्टंटचे, तुम्ही त्यांना कॉल करून सांगू शकता आणि तो टॅब तुमच्या ॲपमध्ये इन्स्टॉल करून घेऊ शकता. ज्यांच्याकडे ॲप वगैरे नाही आहेत त्यांना मी आत्ताच आयडिया दिलेली आहे की अभ्यास कसा करायचा. पुन्हा एकदा फास्ट समराईज करतो. एक म्हणजे नॉलेज चेकचे सगळे प्रश्न तुम्हाला माहिती असले पाहिजेत. नंबर दोन, थेरीमधला आपण डिजिटल स्किल जे आहेत त्यातले बरेचसे प्रश्न येतात आणि ऑफिस स्किल तर तुम्हाला बऱ्यापैकी येत असेल असं मी गृहीत धरलेलं आहे. आणि एम के सी एलने दिले तुम्हाला हे क्वेश्चन्स, हे सगळे एकदा बघितलं तर ऑनसेटच्या परीक्षेला मला नाही वाटत तुम्हाला काही अडचण यायला हवी. धन्यवाद.